अर्गला स्तोत्र. ॐ अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषिः, अनुष्टुप छन्दः, श्री महालक्ष्मीर्देवता, श्री जगदंब प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ॐ नमश्चण्डिकायै. ॐ जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. जय त्वं देवी चामुंडे, जय भूतार्तिहारिणी, जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते. मधुकैटभहन्ति विधातृवरदे नमः. रूप जय यश दे नाश विषड्विकार हे. महिषासुरहंती हे भक्तासी सुख दे नमो. रूप जय यश देई नाश विषडविकार. रक्तबीजवदे देवी चंडमुंड विनाशिनी. रूप जय यश देई नाश विषडविकार. शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा. रूप जय यश देई नाश विषडविकार. पद्मपाद वंदिताय सर्व सौभाग्यदायिनी. रूप जय यश देई नाश विषडविकार. अचिंत्य रूपचरिते सर्वशत्रू विनाशिनी. रूप जय यश देई नाश विषडविकार. निष्पापकारिणी चंडी वंदिता भक्तीने तुला. रूप जय यश देई नाश विषडविकार. भक्तीने स्तोत्र जगाते चंडिका व्याधी नाशिनी. रूप जय यश देई नाश विषडविकार हे. चंडिके जय तुला नित्य पूजते भक्तीने जन. रूप जय यश देई नाश विषडविकार. द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख. रूप जय यश देई नाश विषडविकार हे. द्वेषी नाशोत जे माझे मज लाभ महाबल. रूप जय यश देई नाश विषडविकार हे. देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा. रूप जय यश देई नाश विषडविकार. देवदैत्य शिरोरत्न गासती चरणावरी. रूप जय यश देई नाश विषडविकार हे. विद्यावंत यशवंत लक्ष्मीवंत असो जन. रूप जय यश देई नाश विषडविकार हे. प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके शरणागता. रूप जय यश देई नाश विषडविकार हे. चतुर्भुजे चतुर्मुख सुसंस्थ परमेश्वरी. रूप जय यश देई नाश विषडविकार. विष्णुकरी नित्य स्तोत्रा भक्तीने देवी अंबिके. रूप जय यश देई नाश विषडविकार. हिमाचल सुत अनाथ गातसे परमेश्वरी. रूप जय यश देई नाश विषडविकार. इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी. रूप जय यश देई नाश विषडविकार. प्रचंड भुज दंडाचे होत निर्गव दानव. रूप जय यश देई नाश विषडविकार. श्री अंबिके भक्तासी देशी आनंद थोर तू. रूप जय यश देई नाश विषडविकार. मनासारिखी पत्नी संसार सिंधू तारिणी. मनोहर लाभाविती कुलवान सहचर. हे स्तोत्र आधी वाचून वाचा सप्तशती पुढे. जपसंख्या फल लाभो सुवे प्रचुर संपदा. श्री देव्या अर्गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु. अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच माहितीपूर्ण आणि भक्तिपूर्ण भरपूर सारे व्हिडिओज ऐकायला मिळतील. आणि याच्या अगोदर पण आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज अपलोड आहेत. एकदा चॅनलला भेट द्या, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती कळेल. चला, धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत जय दुर्गा माता.